सोमवारी 22 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास अयोध्या नगरी राम जन्मभूमीत प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात उत्सव साजरा करण्यात आला आहे. तीर्थक्षेत्र चाफळ तालुका पाटण येथील पौराणिक श्रीराम मंदिरात सोमवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास रोटरी क्लब ऑफ उंब्रजच्या वतीने 1100 दीप प्रज्वलित करण्यात आले. यावेळी रोटरी क्लब व उंब्रजचे अध्यक्ष युवराज नागे, सचिव प्रमोद शहा, रोटरीचे सदस्य कमलाकर पाटील, अजित जाधव, विश्वनाथ केंजळे, प्रकाश मसुगडे, आनंदराव भिसे, विनोद पटेल, विवेक जोशी, उत्तमसिंह चव्हाण व चाफळ येथील माजी सैनिक उपस्थित होते. यावेळी बोलताना रोटरी क्लबचे अध्यक्ष युवराज नागे म्हणालेत,
रोटरी क्लब ऑफ उंब्रजतर्फे 1100 दिवे आज लावण्यात आले आणि ह्या दिव्यांच्या प्रकाशामध्ये हे चाफळ नगरीतील राम मंदिर लख प्रकाशित झालेले आहे. असेच लोकांच्या आयुष्यामध्ये या दिव्यांच्या प्रकाशामुळे असणारे दुःख दूर व्हावे हीच रामचरणी विनंती आणि प्रार्थना.